मंगरुळपीर ते मानोली रस्त्यावरील खड्ड्यांसाठी आमरण उपोषण. महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तहसील कार्यालयासमोरील मंगरुळपीर ते मानोली रस्त्यावरील खड्ड्यांमुळे दुचाकी किंवा चारचाकी वाहन चालवणे अवघड झाले आहे. कन्झर्वेटिव्ह काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे तहसील अध्यक्ष राजेश टोपले व आजूबाजूच्या सात ते आठ गावातील नागरिक अशा दयनीय अवस्थेमुळे जीव मरणाचा धोका पत्करणाऱ्या लोकांच्या प्रश्नाबाबत आमरण उपोषणास बसले होते की ते पायी ये जा करू शकत नाहीत. पक्षाच्या जिल्हा पदाधिकाऱ्याने सार्वजनिक बांधकाम विभागाचे पत्र घेतल्यानंतर सरबत देऊन उपोषण मरणोत्तर संपवले.
च्या नियमानुसार काम झाल्यानंतर कमीत कमी दोन वर्ष डीएलपी पिरियड असतो, त्याला आपण डिफेक्ट लिएबिलिटी पिरियड म्हणतो. अजूनपर्यंत दोन वर्ष पूर्ण व्हायची असून सुद्धा कामाचा जो दर्जा आहे, आता हे कमिशन खातात काय खातात आम्हाला माहिती नाही. पहिले तर राजकारणापायी पंधरा वर्ष तिथं काम झालंच नव्हतं. इकडून तिकडून महाकाळ साहेबांसोबत त्यांचे साडेलोटे झाल्यानंतर त्यांच्यावरती काय मेहरबानी झाली, त्यानंतर काम करण्यात आलं. आजचे सन्माननीय ॲडव्होकेट इंगोले साहेब इथे उपस्थित आहे, कारण त्याच्या मागचं कारण असं की त्यांनी तिथे एक चांगली सुंदर शाळा बांधली आणि त्या लहान लहान चिमुकल्या मुलांना जाण्यासाठी जो त्रास होणार आहे, एखादी गाडी पडली जाईल तर मोठा अपघात होऊ शकतो, म्हणून त्या तळमळी इथे उपस्थित आहे. माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की भारत स्वतंत्र होऊन सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले साहेब आता, आणि तो एक रस्ता पूर्ण तालुक्यामध्ये इथं एवढा घाणेरडा रस्ता आहे की तुम्ही फक्त पॅचेसच्या ह्याच्यावर ढकलू नका, कुठेतरी त्याच्यावरती प्रोव्हिजन करा.
हम तुम्हारे साथ हैं, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.